या बातमीचे प्रायोजक आहे सुरभे ज्यूस सेंटर आमच्याकडे सर्व प्रकारचे ओरिजिनल फ्रूट ज्यूस मिळतील पत्ता काँग्रेस भवन शेजारी जिल्हा परिषदेसमोर सोलापूर छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी संभाजीनगर लोकसभा निवडणुकीबद्दल म्हटलंय की छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सर्व समाजाचा मी उमेदवार आहे सर्व समाजाने मला पाठिंबा दिलाय मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत प्रामाणिकपणे लोकांची सेवा करीत राहीन विकासाच्या बाबत बोलायचे झाले तर दिल्लीमध्ये सर्वांशी बोलणे आणि ओळख परिचय आहे या भागातील विकासाचे काम नागरिकांचे कामही प्रामाणिकपणे करणार कोणाचा फोन दोन वाजता असो किंवा तीन वाजता आला तरी तो मी घेतला आहे आणि त्यांचे काम केले आहे ही माझी पद्धत आहे आता तर मी पूर्ण जोमाने काम करेन आतापर्यंत मी निवडणुका लढलो जिंकलो परंतु असे वातावरण मी पाहिले नाही आणि नागरिकांच्या अपेक्षाही मी पूर्ण करणार आहे त्यामुळे नागरिकांच्या समस्यांची नोंद करून घेतोय असे ते यावेळी म्हणाले त्यानंतर इद्गाह व इम्तियाज जलील यांच्या गळाभेटीबद्दल त्यांना विचारले असता ते म्हणाले की मला एकदा कमिटीने निमंत्रित केले तर मला गेले पाहिजे या आधी खासदार गेलो आहे वर्षे मी आमदार नगरसेवक परंतु या जिल्ह्यामध्ये दंगली होऊ दिले नाही साधारण व्यक्तीला मोठा फटका बसतो हे मी लोकांना पटवून दिला त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन चालले पाहिजे आणि न्याय दिला पाहिजे ही भूमिका माझी आहे त्यानंतर मी गळाभेट घेतलेली नाहीये जो उमेदवार पडत आहे त्याची मी गळाभेट कशाला घेईल सगळे मुस्लिम बांधव त्यांच्या विरोधात आहेत आणि मी कशाला त्यांची गळाभेट घेऊ असे यावेळी चंद्रकांत खैरे यांनी म्हटलंय संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरच्या या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सर्व समाजांचा मी उमेदवार आहे असं आज तरी चित्र दिसत आहे कारण सर्व समाजांनी मला पाठिंबा दिला हिंदू असतील मुस्लिम असतील सिख असतील ख्रिश्चन बंधू असतील बौद्ध बंधू असतील सगळे त्या ठिकाणी सगळ्यांनी मला पाठिंबा दिला कारण मी प्रामाणिकपणे परे मरेपर्यंत जोपर्यंत हे जिवंत आहे हृदय चालू असेल तोपर्यंत मी लोकांची सेवा करत राहील आणि तेही डेव्हलपमेंटचा दृष्टिकोन जर पाहिलं तर मी स्वतः त्या ठिकाणी दिल्लीमध्ये फॉलोअप करणारा माणूस मी एक जबरदस्त आहे मला माहीत फॉलोअप कसं करायचा सगळे अधिकारी वगैरे दिल्लीत माझे सगळे ओळखीचे आहे आणि त्याप्रमाणे या भागातील विकासाचे कामं किंवा लोकांचे कामं हे निश्चितपणे मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करणार कोणालाही त्रास न देता त्यांचे प्रत्येकाचे काम करेल फोन रात्री दोन वाजता असो की तीन वाजता असो घेणार आणि त्यांचं काम त्याच वेळेस दुसऱ्या मिनटात मी करणार हे जी माझी जी सिस्टीम पद्धत पद्धत आहे ती पद्धत त्या ठिकाणी आणि आता तर अधिक अधिक स्ट्रॉंगली त्या ठिकाणी हे सगळे करणार नाही स्ट्राँगली की कोणालाही त्या ठिकाणी आता इतकं हे आत्तापर्यंत माझ्या इतका निवडणुका मी लढलो जिंकले तर तसं इतकं वातावरण नव्हतं आज इतकं वातावरण आहे मग त्यांच्या सगळ्या म्हणजे त्यांची पूर्ण अपेक्षा पूर्ण कराव्या लागतील मला आणि ते मी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोन माझा रोज मी फिरतो त्याप्रमाणे मी नोंद करून घेतो की आता आपल्याला काय काय करायचं आहे आणि तो एक आशीर्वाद आपल्या सर्व धर्मीयांचा शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे <coughs> शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे या पक्षाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे हे आज दिसून आलं आज काँग्रेस आमच्या बरोबर आहे राष्ट्रवादी बरोबर आहे संभाजी ब्रिगेड बरोबर बरोबर आहे लोमटेसाहेबांचा पक्ष कम्युनिस्ट पक्ष त्याच्यानंतर परत समाजवादी पक्ष हे सगळे पक्ष त्या ठिकाणी बरोबर आहे आणि त्यामुळे मैदानात कोणी पण येऊ द्या कोणी येऊ द्या त्याला पाडणार म्हणजे पाडणार साफ करणार म्हणजे साफ करणार सा कर ते फक्त ह्या आमच्या सगळ्यांच्या जनतेच्या आशीर्वादाने ताकदीन आहे असं नाहीये असं म्हणता येणार नाही आपण हे समजायचं की आपल्या विरोधात अजून कोणतरी गुप्त उमेदवार येत असेल तर गुप्त उमेदवार येत असेल तर तो कसा गेम खेळला तर भारतीय जनता पार्टी हे शिंदे गट आहे हे काही करतील आणि म्हणून माझं पूर्ण लक्ष त्या त्यांच्या ऍक्टिव्हिटीकडे काय करतात म्हणून आणि त्या ऍक्टिव्हिटी मी माझ्या जवळच तक जनतेच्या आशीर्वाद मी साफ करणार करणारा तुम्हाला मी नाही यांच्या समोर सांगतो मी पाच वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो मी पाच वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि मला ईदगाह कमिटीने मला निमंत्रित केला मला जे काही मुस्लिम बांधव जे मला सपोर्ट करतायत जे माझ्या पा माझा प्रचार करतात त्यांनी सांगितलं साहेब कैसा बी कल ईदका केली हमको ईद मुबारक कधी आई आहे त्याच्यात काय वाईट आहे त्याच्यात काय वाईट आहे मी याच्या आधी गेलो नव्हतं का मी खासदार असताना सुद्धा गेलो आणि पाच वर्ष पालकमंत्री असताना तर मी गेलोच गेलो मग त्याच्यात तुमचं काय पोट दुखतं तुमचं पोट दुखायचे काही कारणच नाही ना आणि म्हणून मग गेलो तर काय झालं पण आता मी मी असा माणूस आहे की एकोणीसशे नव्वद मी पहिला हिंदू आमदार झालो परंतु मी अठ्ठावीस वर्ष या जिल्ह्यामध्ये दंगल बिंगल होऊ दिले नाही वातावरण चांगलं ठेवलं प्रोग्रेस झाला सगळं खूप विकास झाला आणि त्याच्यामध्ये जर आता परत अशा दगली बिगली एम आय एम मुळे किंवा बाकीच्या सगळ्या बाकीच्या काही दुष्ट लोकांमुळे होतात मग पुढे काय होणार आहे लोक गरीब असतात पण भाजी विकतं कोण डबल कोणी काय करतात हे सगळं उद्ध्वस्त होतात आणि मग ते पुढे पोटात काय खातील हे म्हणून त्या ठिकाणी आपण जर आपण राज्यकर्ते असो तर आपण सगळं सर्मा समाजाला एकत्र घेऊन चाललं पाहिजे ही भूमिका आहे आणि सगळ्यांना सुद्धा न्याय दिलं पाहिजे भूमिका माझी आहे संदेश द्यायला संदेश नाही संदेश द्यायला मी गेलो नाही मी काही भाषण नाही केलं त्याचं तू मला निमंत्रित केलं तर मला गेलं पाहिजे ना निमंत्रित केलं पत्र दाखव तुला पत्र दाखव दाखव का मग तू येऊन जाऊन तेच आपलं बोलतो येऊन जाऊन तेच बोलतो झाली त्यावरून खूप नाही तुला तुला माहिती मी गळापेट घेतली का गळापेट घेतली का नाही घेतली मी गळापेठ खात उमेदवार पडू लागला मी त्या पडणाऱ्या उमेदवारांना गळा का त्यांच्या अगेन्स्टमध्ये सगळे सगळे मुस्लिम बांधव त्यांच्या अगेन्स्टमध्ये आणि त्यांच्याबरोबर मी गेलो ते माझे मुस्लिम बाजू माझ्या बाजूला ते मला मतदान करतील का हे राजकारणाचं डोकं लागलं पाहिजे तुम्हाला मी घेतलीच नाही मी ढगळून गेली तिकडं मी कशाला घेऊ त्याचे घराबाई असं हातो त्या आमचे मित्र जे आहेत ते अ या हो खैरसाहेब या हो खेरसाहेब कशाला या म्हणजे असं करून कधी कधी मला हा राग येतो हटकू त्या ठिकाणी भांडण प्रकार करतात करू नये असं आता दिसला ना चंद्रकांत खेरे काय चंद्रकांत खेरे काय दिसला ना लोक म्हणतात ना खेरे काही पण करू शकतो असंही उदाहरण धन्यवाद झाल्याच्या काय परिणाम करू शकतो अरे बाप जबरदस्त ती बॅटिंग तशीच होती की लोकांना ताकद मिळावी कार्यकर्त्यांना ताकद मिळावी आणि त्यांनी ती बॅटिंग केली धन्यवाद आपल्या सर्वांना तुमचं सगळ्यांचं माझ्याकडे लक्ष लावू द्या आणि सगळ्या बहुमताने मला लिहून आणण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून दिल्लीत पाठवा तुमचा प्रतिनिधी म्हणून म्हणजे मग तुम्हाला तिथे दिल्लीत बाहेर घ्यायला बरं गेल्या एकवीस वर्षापासून सोलापूरकरांच्या सेवेत असलेलं एकमेव ज्यूस सेंटर सुरभी ज्यूस सेंटर सात रस्ता येथील पहिल्या शाखेच्या यशस्वी वाटचाली नंतर आता आहे ग्राह खास ग्राहकांसाठी स्पेशल सीताफळ स्पेशल रामफळ स्पेशल खजूर स्पेशल अल्पॅन्सो मँगो स्पेशल अनार लीची ब्लूबेरी चॉकलेट कोल्ड कॉफी ओरिओ कोल्ड कॉफी ड्रॅगन स्पेशल स्पेशल किवी मिक्स फ्रूट चाट व खास उन्हाळ्यात स्पेशल आमरस पार्सल ची सुविधा विविध स्वीकारले जातील ज्यूस पिण्यासाठी खास फॅमिली साठी स्वतंत्र व्यवस्था ही स्वस्त आणि चवीला मस्त सुरभी ज्यूस सेंटर ची टेस्ट सर्व प्रकारचे ओरिजिनल फ्रूट ज्यूस मिळण्याचे एकमेव ठिकाण सुरभी ज्यूस सेंटर पत्ता काँग्रेस भवन ऑफिस जिल्हा परिषदेसमोर सोलापूर